प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय झालं ते आपण पाहूयात. तर इकडे प्रिया ही महिपत आणि साक्षी विरोधक बोलत असते की हे दोघे मला मारणार, मला बाजूला करणार, असे कस कधीही शक्य नाही, मी काही कमी नाही, असं म्हणून ती आपलं ॲपल खात असते. तेवढ्यातच तिथे आता महिपतचा गुंड खिडकीतून तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा प्रियाला जरा काहीतरी जरा चाहूल लागते की तिला कोणीतरी आहे म्हणून ती खिडकीजवळ पाहते तर तिथे कोणीही नसतं, कारण पक्क्या तेवढं तिथं लपून बसलेला असतो. नंतर प्रिया आता तिथून दुर्लक्ष करते. तेवढ्यातच तिथे आता पक्क्या येतो आणि तो त्या व्यक्तीने आपला पूर्णपणे चेहरा झापलेला असतो आणि पूर्णपणे प्रियाचं तोंड उशीने दाबून तो तिला आता किडनॅप करण्याच्या प्रयत्नात असतो, तिला मारण्याच्या प्रयत्नात असतो. त्यावेळेस प्रिया आता खूपच घाबरते. तर आता प्रिया स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु पक्या तिला काही ऐकत नाही. मग आता प्रिया टेबलजवळ असणाऱ्या कसाबसा तो चाकू घेते आणि पक्क्याच्या पोटातच खुपसणार असते. त्यावेळी आता तेथे पक्या खूपच घाबरतो आणि लगेच तेथून पळून जातो. मग आता प्रियाला समजते हा फक्त साक्षी आणि महिपतचा प्लॅन आहे, डाव आहे. आता ह्यांची हिंमत एवढी वाढली की रविराज किल्लेदारच्या घरात घुसून मला मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला या आणि या सगळ्याचा नागोबा सामील आहे. या नाबो नागोबाकडे मी आता पाहतेच, आता या दोघांकडे मी पाहतेच, परंतु पण ही प्रिया देखील लेपीची नाही, मी तुम्हाला पुरून उरणारी असं म्हणून ती खूपच भडकते. दुसरीकडे अर्जुन हा फाईल पाहत असतो. त्याचवेळी आता सायली देखील तिच्या कपड्यांचे घड्याळ तिथे उभी असते. मग आता अर्जुनला कळतं की ही माझ्यासाठी जागी राहते, म्हणजे मी कधी झोपतो आणि कधी कधी यावर वॉच ठेवताय. म्हणून अर्जुन आता फाईल ठेवतो आणि तिला म्हणतो आता वेळेत झोपायचं, या कपड्याचे घड्याळ तुम्ही उद्या घाला. मग आता सायली ठीक आहे असं म्हणते. मग आता अर्जुन पुन्हा पुस्तक काढतो आणि वाचू लागतो. त्याचवेळी सायली पुन्हा तिथे काहीतरी काम करू लागते. अर्जुन आता तिच्याजवळ जात तिला म्हणतो अजिबात नाही काम करायचं नाही काय, आता वेळेवर वेळेवर झोपायचं नाही तर तुम्हाला ॲसिडिटी होईल, आजपासून नो जागरण. त्यावेळेस सायली आता झोपायला बेडवर जाते आणि मोबाईलमध्ये काहीतरी पाहत राहते. अर्जुन म्हणतो मिसेस सायली the the झोपायच्या आधी दहा मिनिट्स नो गॅजेट. तेव्हा सायली हो असं म्हणते. मग आता अर्जुन मनातल्या मनात विचार करते की मी आता सायलींना गुड बाय गुड बॉय आता बनवूनच दाखवेन. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुनने रूम अगदी व्यवस्थित साफ करून ठेवलेली असते की सायलीला दाखवतो की त्याने काय काय काम केलेले असते. मग तो विचारतो मला किती मार्क्स, तेव्हा सायली त्याच्या हातावर झिरो मार्क्स देते. तेव्हा अर्जुन तिच्याकडे पाहत राहतो. तर दुसरीकडे सुमन रविराजला येऊन सांगते की आपली तन्वी कुठेच दिसत नाही. तेव्हा रविराजला धक्का बसतो. असेच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.